Pornima Kitchen आपलं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे दुधी भोपळ्याचे कटलेट. त्यासाठी घेतलेलं साहित्य: दुधी भोपळा मी किसून घेतलेला आहे, 2 ते 3 बटाटे मी उकडून घेतलेले आहेत, ब्रेडचा चुरा घेतलेला आहे, कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे, हिरवी मिरची आणि 2-3 पाकळ्या लसणाच्या मी कुटून घेतलेला आहे, घरगुती मसाले घेतलेले आहेत, चाट मसाला घेतलेला आहे, चवीनुसार मीठ घेतलेला आहे, मॅगी मसाला घेतलेला आहे, हळद घेतलेली आहे, हिंग घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे. दुधी भोपळ्याचा मी किस टाकते. मी पूर्ण पाणी काढून घेतलेलं आहे. उकडलेले बटाटे, ब्रेडचा चुरा टाकते मी 3 चम्मच, हिरवी मिरची आणि लसूण ठेचून घेतलेलं टाकते, कोथिंबीर, मसाले. आता हे मी चांगलं मिक्स करून घेते. आता हे चांगलं मिक्स झालेलं आहे. आता मी बाजूला ठेवते. कॉर्नफ्लॉवर पिठामध्ये पाणी टाकते. आता हे मी एवढं पातळ ठेवलेलं आहे. मी कटलेट बनवून घेते. छोटासा गोळा घेते. आता कॉर्नफ्लॉवरचं पाणी लावते, ब्रेडचा चुरा. तेल मी गरम करायला ठेवलं होतं, ते गरम झालेलं आहे, तर मी कटलेट टाकते. चांगलं लालसर तळून घेते. चांगला लालसर कलर आलेला आहे. मी आता काढून घेते. कटलेट्स रेडी आहे. मी आता प्लेटमध्ये दाखवते. आजची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.